रडली मग तू काहीतरी चुक
आता बाकी होती मला तोंडाला त्यामुळे
थांब तिला चटकाच देणार आहे.
मग आता ती तोंडाला भाजल नाही तर काय कर तू काय पण बोलतीस म्हटल्यानंतर.
मी नाही बोलली
मग कोण बोललं?
तिला सांग.
तिच्या बरोबर मम्मीला सांगणार आहे आल्यावर मी.
बोलतात का त्या दीदीला काय? तुझ्यापेक्षा किती मोठी आहे ती? माऊ मोठी आहे माऊला पण काय पण बोल असं बोलतात का?
काय पण बोलती तिच्या पप्पांना सांगणार आहे मी.
मग ऐकून घे जर असं सांगितलं ऐकून घे पप्पांना
आजी तिला सांग
सगळं सांगणार आहे.
सांगितलं तर पप्पा किती मारतील तुला माहित आहे का त्याचा?
पप्पा कसे मारतात ते पण माहिती आहे मग.
आणि तुला माहित आहे पप्पा कसे मारतात कसं मारलं होतं?
कधी
यात्रे धामनेरला गेलो तेव्हा. मारलं होतं का नाही? मी इतक्या जोरात मार
किती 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 लय वेळ झाली अजून किती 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 वेळ झाला
आता मग आता मारू दे का?
मागं गेलो तेव्हा.
मग परत पाहिजे का?
मग पप्पांना आता राग येतो. पप्पा आता एक दिवस तरी हाताखालनं तुला काढणारच आहे ती. सारखी रडतीस म्हणून ते चान्सच बघतात. कधी हिचं काय येतं म्हणून नीट वाग
रडती रडती आणि हसते अगं परत. मला म्हणती येडी येडी.
तिला सांग ना आजी
मग त्यांना माऊला आणि तिला काही म्हणायचं नाही.
नाही म्हणत तिला सांग अगोदर
सांगणार आहे मी.
तुला काय म्हटली ना ती की मला सांग मग तुझ्याकडे बघतात.
हम्म. अगं आत्ताच मला
आजी आ- तिने मला
सांगितलं की.
आ- ऐक ऐक.
काय म्हणलं तर तिला सांग
आत्ताच मला ती म्हणली एडी एस एडी. हे बघ इथं म्हणून तर मी चटका द्यायला चालले तिला.
आजी मी नाही म्हणली अडी तिला लय खोटं बोलायला लागली या.
मी दोनदा मारलंय तुझ्या तोंडावर.